नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज जागतिकपुरुषदिनाच्या निमित्ताने आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे पुरुषांवरील लिहिलेली ही कविता. तर आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे पुरुष. सर्व नात्यांना न्याय देताना पुरुष घड्याळाच्या काट्यासारखा संसाराच्या व्यासाभोवती फिरत असतो निरंतर, फिरत असतो निरंतर. वेळेचा आणि पैशाचा ताळमेळ तो रोज नव्याने बसवत असतो, ताळमेळ तो रोज नव्याने बसवत असतो. कधी लवकर उठून तो उशिरा झोपतो, तर कधी कामाच्या व्यापात त्याला झोपच लागत नाही, कामाच्या व्यापात त्याला झोपच लागत नाही. तर कधी दुपारचं जेवणही तो वेळेवर करत नाही. मात्र घरच्या गरजा पुरवताना तो कधीच मागे सरत नाही, घरच्या गरजा पुरवताना तो कधीच मागे सरत नाही. आणि आयुष्यात पुरुष कधीच हरत नाही, आणि आयुष्यात पुरुष कधीच हरत नाही. प्रेमाच्या वाटेवर तो झुरत राही, प्रेमाच्या वाटेवर तो झुरत राही. प्रत्येक स्त्रीच्या हाकेला धावून जाई. स्त्री पुरुषामधल्या प्रत्येक नात्याला तो न्याय देई. आणि आयुष्याच्या रंगमंचावर तो घड्याळाच्या काट्यासारखा फिरत राही, आयुष्याच्या रंगमंचावर तो घड्याळाच्या काट्यासारखा फिरत राही. हवेच नसते त्याला जास्त काही, आपुलकीच्या दोन शब्दात तो भारावून जाई, आपुलकीच्या दोन शब्दात तो भारावून जाई. आणि आयुष्याच्या रंगमंचावर तो घड्याळाच्या काट्यासारखा फिरत राही. सर्व नात्यांना न्याय देताना पुरुष घड्याळाच्या काट्यासारखा संसाराच्या व्यासाभोवती सारखा फिरत राही, संसाराच्या व्यासाभोवती सारखा फिरत राही. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. रोज रोज नवनवीन विषयांचा, निसर्गाचा आणि दिवसांचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.